सेवाभावी डॉक्टर व चार्टर्ड अकाउंटंटचा लाॅयन्स क्लबतर्फे गौरव. लाॅयन्स क्लब ऑफ नागपूरच्या वतीने डॉक्टर डे आणि जागतिक सीए दिनानिमित्त उपक्रम. लाॅयन्स क्लब ऑफ नागपूरच्या वतीने डॉक्टर डे आणि जागतिक सीए दिनानिमित्त नागपुरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सेवाभावी डॉक्टर आणि चार्टर्ड अकाउंटंटचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. डॉक्टर डेच्या औचित्यानं रुग्णसेवा आणि सामाजिक कार्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या नागपुरातील निवडक डॉक्टरांचा विशेष सत्कार करण्यात आला. यात सेव्हन स्टार हॉस्पिटलचे डॉक्टर सचिन माकडे, इंडियन नॅचरोपॅथी क्लिनिकचे डॉक्टर रवींद्र वनमोरे, डॉक्टर निकिता वाघमारे, डॉक्टर दिव्यानी भगत, वोक्हार्ट हॉस्पिटलचे डॉक्टर स्वरूप वर्मा यांचा सत्कार करण्यात आला. जागतिक सीए दिनानिमित्त समाजकार्य, प्रामाणिक सेवा व आर्थिक क्षेत्रातील योगदानाची दखल घेत चार्टर्ड अकाउंटंटचा सन्मान करण्यात आला. यात सीए प्रदीप रामविलास मोदानी, सीए ओमप्रकाश अग्रवाल, सीए राकेश वासवानी यांचा सत्कार करण्यात आला. या सर्व मान्यवरांच्या कार्यालयात जाऊन त्यांना प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी लाॅयन्स क्लब ऑफ नागपूरचे region chairperson doctor Kiran Mohta, zone chairperson Nitin Verma, अध्यक्ष नितीश सावरकर, सचिव गुरसिमरन कौर नागरा, कोषाध्यक्ष रवी किशनपुरिया, विनोद पूरनचंद गुप्ता, सतीश जेजानी, विघ्नेश बिलसे, विनोद जमनाप्रसाद गुप्ता, सागर शिवहरे, निलिमा सावरकर, पार्थ सावरकर आदी मान्यवर उपस्थित होते.